शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Gaurav Taywade, Kisan consultancy and soil testing private limited, Morshi. गेल्या 8 दिवसापासून संत्रा आंबिया बहारामध्ये भरपूर प्रमाणात गळणचा प्रकार चालू झालेला आहे आणि हे गळण खरंच कंट्रोल होणार का, किंवा या गळणसाठी बुरशीनाशकांच्या फवारणी करायच्या की फर्टिलायझर टाकायचे की बायो फर्टिलायझर टाकायचे किंवा जीवाणूंचा ड्रिंचिंग्स करायच्या, हा प्रश्न पूर्ण शेतकऱ्यांना पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, हे पहिला क्रॅकिंग झालेलं आहे. क्रॅकिंग झाल्यानंतर याला सिट्रस ग्रीनिंगचा पण प्रादुर्भाव दिसून आला. तर क्रॅकिंग या महिन्यामध्ये होतं का? दरवर्षी सुरुवातीला क्रॅकिंग होतं, पण यावर्षी पावसामुळे काय झालं, 3 टप्प्यामध्ये पाऊस आलेला आहे. जसं मे महिन्यामध्ये पाऊस आला, नंतर ऊन तापली, त्याच्यानंतर सेकंड टाईम आला जून महिन्यामध्ये पाऊस आला, नंतर अजून ऊन तापली आणि तिसरा आता स्ट्रोक जो बसला आहे जुलै महिन्यामध्ये, म्हणजे ऊन तापली आणि नंतर पाऊस आला. त्याच्यामुळे काय झालं, फळांचा जी ग्रोथ व्हायला पाहिजे, ज्या दिशेनं व्हायला पाहिजे त्या दिशेनं ग्रोथ झाली नाही. ज्या फळांमध्ये कॅल्शियम बोरांची कमतरता आहे किंवा त्या फांदीमध्ये कॅल्शियम बोरांची कमतरता आहे, त्या फांदीमधले असे संत्र गडलेले आहे, त्याच्यामध्ये क्रॅकिंगचा आणि सिट्रस ग्रीनिंगचा प्रादुर्भाव दिसून पडतो आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कॅल्शियम बोरांची पूर्तता झाडामध्ये करणं गरजेची असते. तर अशा प्रकारचे फळगळ हे तात्पुरते होतातच, 1-2% होणारच, कारण हे नैसर्गिकरित्या पण गळतात. काही फांदींपर्यंत कॅल्शियम बोरान पोचत नाही, त्या फांदींमध्ये हे अशी गळण दिसून पडते. दुसरा जो फळगळीचा जो प्रकार आहे हा सिट्रस ग्रीनिंग. बघा, हा पूर्ण हिरवा आहे आणि गडलेला आहे, काही भाग याचा पिवळा झालेला आहे आणि काही भाग पूर्ण हिरवा झालेला आहे. सिट्रस ग्रीनिंगमध्ये काय होतं, आधीच सायट्रसला याला जास्त प्रमाणात डॅमेज करतो. त्याच्यानंतर काय होतं, त्या फांदीमध्ये किंवा त्या पानांमध्ये त्या रेशो तो मेंटेन होत नाही त्या न्यूट्रिशनचा, आणि या फळामध्ये पण ते मेंटेन होत नाही. त्याच्यानंतर बघा, इथं नारंगी कलरचा डाग पडतो आणि हा डाग पडल्यानंतर हा नैसर्गिकरित्या आपल्या फळगळ झालेली दिसून पडते. याच्यासाठी आपल्याला आधीच सायट्रसिलाचा जो डॅमेजेस होते त्याच्यामुळे हा गळण होत आहे. तिसरा जो गळणचा प्रकार आहे हा डायबॅक म्हणजेच डिप्लोडिया नावाचा फंगस. जरी हा फंगस आहे पण हा तयार कुठून होतो, हा तयार होतो नायट्रोजनच्या कमतरतेमुळे. म्हणजेच पानामधला ऑक्झिनचं प्रमाण कमी होतं, ऑक्झिनचं प्रमाण म्हणजेच नायट्रोजनचं प्रमाण कमी होतं. त्याच्यानंतर फांदी नायट्रोजनचं प्रमाण तेवढं स्थिर करू शकत नाही, त्यामुळे ते फांदी सुकते आणि त्याच्यानंतर असा हा फळ डिप्लोडिया नावाचा फंगस तयार होतो आणि अशी फळगळ चालू होते. त्यानंतर फळगळ चालू आहे ब्राऊन रॉट. बघा, हा पूर्ण तपकिरी रंगाचं फळ झालेलं आहे. हा ब्राऊन रॉट कधी तयार होतो, जेव्हा दोन झाडं एकत्र होतात. म्हणजे जर आता बघा, पूर्ण बाग आहे आणि इथेच बघा पूर्ण हे दोन झाडं जे आहे हे पूर्ण एकत्र झालेले आहे. आणि एकत्र झाल्यानंतर काय झालं, या पाण्याची जे म्हणजे पाणी जे आहे ते आरामात येत आहे, एकदम हळूहळू पाणी चालू आहे, पाऊस चालू आहे. आणि त्यामध्ये काय होतं, दोन झाडांचं जेव्हा एकत्रीकरण होतं तेव्हा दोन पानं, दोन फळं, दोन फांद्या एकत्र होतात आणि त्याच्यामुळे तिथे म्हणजे ब्राऊन रॉट तयार होतो. ब्राऊन रॉट तयार झाल्यानंतर फळगळ तर होतेच होते, सोबतच पानगळ पण होते. बघा कुठे कुठे पानगळ पण चालू झालेली आहे. बघा, हे बघा, बघा हे पानगळ पण झालेली आहे. बघा याच्यावर पूर्ण हिरवं पान आहे आणि याच्यावर बघा पूर्ण तपकिरी रंगाचा हे दाखवलेला आहे. बघा हा तपकिरी रंगाचा बघा हे आलेला आहे. आणि अशा प्रकारची गळण जिथे झाडं एकत्र झालेले आहेत त्याच बागेमध्ये ब्राऊन रॉटची गळण त्या दिसून पडते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे जे गळण होत आहे आणि ते सगळ्या झाडांमध्ये आहे ते म्हणजेच फायटोप्थोरा. त्याचे कारण म्हणजे मागल्या वर्षी जो पाऊस आला ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास 22 ते 28 दिवस सारखा पाऊस चालला, त्यामध्ये फायटोप्थोराची बुरशी भरपूर प्रमाणात तयार झाली आणि ते तयार झाल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये मुळांचं प्रमाण ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये कमी प्रमाणात तयार झालं आणि ज्या मुळा होत्या त्याच्यावरती फायटोप्थोरा आक्रमण केलेलं होतं. आणि त्यानंतर काय झालं बघा, फरवरीपर्यंत आपले झाडं व्यवस्थित राहिले आंब्या बहाराचे, नंतर फरवरीनंतर पानगळ वाढायला लागली किंवा झाडामध्ये पिवळेपणा यायला लागला. पण आपण फायटोप्थोराला मे महिन्यामध्ये म्हणजे एप्रिलपासून तर जून महिन्यापर्यंत तेवढ्या प्रमाणात कंट्रोल करता येत नाही, कारण जमिनीमध्ये तेवढा ओलावा नसतो, त्या मुळांपर्यंत आपले जे टाकायचे औषधी आहे त्या मुळांपर्यंत पोचत नाही, पोचल्या नाही तर ते फायटोप्थोरा तेवढ्या प्रमाणात कमी होत नाही. पण आता पावसाळा लागलेला आहे, जून जुलैनंतर आपण चांगल्या प्रकारे आपण त्या फायटोप्थोराचं नियोजन करू शकतो. फायटोप्थोरासाठी आपल्याला काय करावं लागेल, ट्रायकोडर्मा, सुडोमोनोज किंवा या व्यतिरिक्त अस्परजिलस नायझर प्लस PSF असं पण कंटेंट आपल्या मार्केटमध्ये येतात. या 2-3 पैकी एक किंवा ट्रायकोडर्मा सुडोमोनससोबत किंवा ऑप्शनला त्याच्या अस्परजिलस नायझर प्लस PSFचं कॉम्बिनेशन, या प्रकारचे दोन प्रोडक्टपैकी एक प्रोडक्ट घेऊन आपण आपल्या जमिनीमध्ये जर ड्रिंचिंग जर केली तर त्याचे चांगल्या प्रकारचे फायटोप्थोरावर तुम्हाला रिझल्ट दिसणार. तर फायटोप्थोराची जे गळ आहे ते कशी असते ते बघा शेतकरी मित्रांनो. फायटोप्थोरा झाड दाखवतो तुम्हाला मी. आणि बघा ह्या भागामध्ये थोडं पाणी थांबून जातं, म्हणजे या भागामध्ये थोडं फायटोप्थोरा लक्षण आहे. बघा हे झाडाची जर कंडिशन बघितली शेतकरी मित्रांनो, बघा झाडाला जर कंडिशन बघितली तर झाडावरती पानं कमी आणि फळं जास्त दिसून पडत आहे. फळं पानाच्या तुलनेमध्ये फळं जास्त दिसत आहे आणि पानं खूप कमी झालेले आहेत. आणि याच्या फांद्या जर पाहिल्या, जर प्रत्येक ठिकाणी फांद्या बघा, हा फांद्या सुकलेल्या फांद्या आहेत किंवा आता हे बघा इथे आपण याची एक हिरवी फांदी तोडू आणि याच्यामध्ये काय अडचण आला ते बघू. बघा आता याच्यात फळं पण लागलेले आहे. तर एक बघा फांदी बघा आणि याच्यामध्ये आपण हे मोडूया. मोडल्यानंतर बघा याच्यात ब्राऊन कलरच्या जखमा झालेल्या आहे, म्हणजे याचे वहन शक्ती जी आहे कमी झालेली आहे. जर बघू दिसत असेल तर कॅमेरामध्ये बघा, हा ब्राऊन कलरचा जो भाग दिसतोय याच्यामुळे समजून जायचं का याच्यामध्ये या फांदीमध्ये पूर्ण फायटोप्थोरा होता, नंतर या फांदीमध्ये आला आणि याची वहन शक्ती कमी झाली. बघा इथं जखमा पण झालेल्या आहे.
तर हा फायटोप्थोराचे लक्षण आहे आणि हे कालांतराने फांदी सुकणारच होती. तर बघा, हे झाड पूर्ण फायटोप्थोराग्रस्त झालं आहे. बघा, इथे फळाचं प्रमाण बघा किती प्रमाणात घडलेलं आहे. त्याच्यानंतर फायटोप्थोराचे लक्षण दिसून पडत आहे. बघा, एक खोळा पण सडलेला आहे. त्याच्यानंतर हा डिंक हाताने दिसतोय. त्याच्यानंतर या झाडाला कुठे ना कुठे काही ना काही जखमा झालेल्याच आहेत. तर अशा झाडा बघा, इथे पण भरपूर प्रमाणात जखमा झालेल्या आहे बघा फांदीला. हा फायटोप्थोराचे लक्षण आहेत. या झाडांमध्ये काय होतं, तेवढ्या प्रमाणात मुळा अन्नद्रव्य घेत नाही किंवा बुरशी त्यापर्यंत पोचू देत नाही, त्यामुळे पानगळ पण होते आणि फळगळ पण होते. सोबत बघा, इथेच साईडला एक झाड बसलेलं आहे. हे बघा, पूर्ण फायटोप्थोराग्रस्त झाड आहे आणि पूर्ण बघा हा भाग सुकलेला आहे आणि हा पूर्ण सडलेला भाग आहे. तर हा फायटोप्थोरा बघा, आता हे झाडाचं वय जरी म्हटलं 18-19 वर्षाचं झाड आहे, पण बाकी क्षेत्रामध्ये पण फायटोप्थोराचं प्रमाण ह्या 3 वर्षापासून वाढत चाललेलं आहे. त्यामुळे फायटोप्थोरासाठी दरवर्षी प्रॅक्टिसेस करणं गरजेचं आहे. जर आपण फायटोप्थोरासाठी जर प्रॅक्टिसेस दरवर्षी केल्या नाही तर आपल्याला अशा प्रकारच्या अडचणी दरवर्षी येत राहील. तर हे झाली पाचवी गळण आणि सहावी गळण नैसर्गिक गळ आहे, कारण वातावरणामध्ये वारंवार बदल होत आहे. कधी ऊन तापत आहे, कधी पाणी पडत आहे. पाणी पडत आहे तर 4, 5, 6 दिवस एकदम आरामात आरामात पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे पण फळगळ होतातच. काही काही क्षेत्रात तर फळं पण कमी आहेत तरी पण फळगळ होत आहे. तर हा प्रॉब्लेम जे आहेत, मी सांगितल्याप्रमाणे जे 5 प्रॉब्लेम होते हे तर 100% तिथे अप्लिकेशन दिसत आहेत. मग यासाठी उपाययोजना काय करायला पाहिजे, यासाठी फवारणी कोणती घ्यायची? जरी या फळगडीचे 5 ते 6 कारणं आहेत, पण औषधं 5-6 प्रकारचे मारायचे का, याच्यासाठी कुठली फवारणी करायला पाहिजे, कुठले ड्रिंचिंग्स करायला पाहिजे किंवा कुठले खतं टाकायला पाहिजे, अशा प्रकारचे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत असतात. कारण भरपूर मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात कंपन्या आहेत, भरपूर प्रकारचे प्रोडक्ट आहे, सगळे आपले प्रोडक्ट घेऊन बसतात की हे प्रोडक्ट मारलं की याने गळण थांबेल किंवा हे प्रोडक्ट फवारणी केली तर याने गळण थांबेल की हे फर्टिलायझर टाकलं तर आपले गळण थांबेल. पण आपल्या शेतामध्ये कुठल्या प्रकारची गळण आहे की आपली जमीन कशी आहे त्यानुसार आपल्याला त्यावरती ट्रीटमेंट करणं गरजेचं पडतं. याकरिता आपल्याला कुठली फवारणी करायला पाहिजे? कॉपर 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्याला, 2 वेलिडामायसिन 2.5 मिली प्रति लिटर पाण्याला, 3 बायफेन्थ्रीन 10% 2 मिली प्रति लिटर पाण्याला, कारण पांढऱ्या माशीचं उद्रेक दिसून पडत आहे, म्हणजे कोळशीचं येण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. सोबतच उडणाऱ्या पांढऱ्या माशीसाठी ॲसिटामाप्राईड अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्याला, चांगल्या कंपनीचं सिलिकॉन बेस्ड स्टिकर अर्धा मिली प्रति लिटर पाण्याला, अशी 5 औषधं घेऊन आपल्याला इथे फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर ड्रिंचिंग काय करायची, तर बघा आता सगळीकडे पाऊस झालेला आहे आणि जमीन पूर्ण ओली झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला जमिनीमध्ये एरेशन कमी प्रमाणात होतं, त्याच्यामुळे आपल्याला जमिनीमध्ये पडलेले खतं पोहोचवण्याकरिता आपल्याला NPK bacteria टाकणं गरजेचं आहे. सोबतच मुळांची जर विकास करायचा तर आपल्याला मायकोरायझा टाकणं गरजेचं आहे. आणि बुरशीजन्य रोगापासून जर आपल्याला चांगल्या प्रकारे आणि दीर्घकाळपर्यंत जर आपल्याला जमिनीमधला फायटोप्थोरा वगैरे कंट्रोलेशनमध्ये आणायचं आहे तर त्यासाठी आपल्याला अस्परजिलस नायझर 27 प्लस PSF म्हणजेच कॅडिला कंपनीचं कालीसेना नावाने येतं. तर अशा प्रकारचे प्रोडक्ट जर आपण जमिनीमध्ये ड्रिंचिंग जर केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारची रिकव्हरी मिळणार. मग त्याच्यानंतर न्यूट्रिशन आहे, ते मॅनेजमेंट तुम्ही फवारणीतून नेक्स्ट फवारणीमध्ये करू शकता. सोबत साईजसाठी आपण पोटॅशियम सोनाईट वगैरे वरतून फवारणी करू शकतो. जर म्हणजे वाटलंच तर जर आपल्या इथं फर्टिगेशन चांगलं झालेलं आहे पण फ्रुटिंगमध्ये जर व्यवस्थित दिसत नाही तर आपण GAचा वापर करू शकतो. ते पुढली प्रोसेस आहे. तर आपल्याला गळण जर रिकवर करायचं तर सांगितल्याप्रमाणे फवारणी आणि ड्रिंचिंग जर झाली तर चांगल्या प्रकारचे कंट्रोलेशन मिळणार. तर अशाच प्रकारच्या संत्राविषयक सक्सेस व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.